नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून या जनतेच्या प्रश्नावर उभं टाकलेलं आहे. आपण बघत आहोत की गेल्या अनेक वर्षापासून हे नांदेड शहर एवढं जुनं शहर असून इथं खऱ्या अर्थानं जो विकास पाहिजे आहे तो कुठेही दिसत नाही. मोठे मोठे नेते येतात, भाषणं करतात, कामाच्या बाबतीमध्ये कुठलीही इथं आपण व्यवस्था बघत नाही. आज ऐतिहासिक शहर आहे गुरु गोविंद सिंगांचं आणि एवढ्या मोठ्या शहरामध्ये आज आपल्याला रस्ते पाहिले तर आपल्याला रेल्वे स्टेशनच्या बाजूला गेलं तर खड्ड्यात पडतो की काय अशी परिस्थिती आहे, आहे की नाही? इथेच नाही तर अनेक ठिकाणी ही परिस्थिती आहे. त्यांचा विकास झाला आहे, परंतु या शहराचा विकास आहे का दिसत नाही. ग्रामीण भागापर्यंत हा विकास झाला पाहिजे. आपण बघत आहोत की मी एक सुशिक्षित तरुण आहे. माझं एज्युकेशन BSc agri आहे आणि गेल्या 10-12 वर्षापासून मी शेतकऱ्यांसाठी कार्य करत आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेती व्यवसाय हा भारताचा कणा आहे. जर हा कणा मजबूत असेल तरच हा भारत तरेल, अन्यथा इथे खूप मोठं हानी होण्याची संभावना मी सांगू शकतो. आपण बघत आहोत की शेतकरी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार म्हणजेच एक सगळे उद्योग या शेतीवर अवलंबून पहिले होते आणि आता आहेत. परंतु आपल्याला असं वाटते की या काळामध्ये शहरीकरण आणि कंपन्या याच्याच माध्यमातून हे पुढे जात आहे. परंतु जर पाऊस पडला नाही तर काय होईल? शेती पिकणार नाही. शेती नाही पिकली तर कुठलाही उद्योग चालणार नाही. म्हणून या शेतकऱ्यांना तळागाळातल्या फसलेल्या आज रोजी बघत आहोत आपण की शेतकरी हा सगळ्यात फसलेला आहे. यापूर्वी असं म्हणायचं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु आज काय झालेलं आहे? उत्तम नोकरी, कनिष्ठ व्यापार आणि ही आपली जी शेती आहे ती कनिष्ठ झालेली आहे. का झालेली आहे? याला सर्व कारणीभूत आहेत इथले राज्यकर्ते. या राज्यकर्त्याच्या नाकर्तेपणामुळे माझा शेतकरी आज आज फाशी घेत आहे. ही त्यांच्यावर वेळ आलेली. आता आम्ही सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये असं निदर्शनात आलं की सगळ्या शेतकऱ्यांना विचारलं, तुम्ही समाधानी आहेत का शेतीमध्ये? उत्तर आलं 95% नाही. का? कारण शेतकरी हे पीक घेत असताना आसमानी संकट, जंगली पशु, इतर बाजारभाव, विशेषतः आपण या नांदेड शहरात बघतो कुठल्याही बाजारपेठ चांगली, आपण आपल्या बाजारात आणला माल की लगेच भाव उतरतात शेतकऱ्याचा माल आणि नंतर तो त्यांचा त्यांचा गोडाऊन जो भरतो तेव्हा हे सरकारचं जे आहे ना वकार जे काय आहे ते ते काय करतात, नंतर भाव वाढतात. म्हणजे सरकारनं.